सगळ्यांचे तर स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत की आताच जे आर टी ई पंचवीस टक्केच्या निवड यादी जाहीर झालेली आहे ती आपल्याला आपल्या मोबाईलमधून कशी डाउनलोड करता येईल आणि आपला नंबर लागला की नाही लागला कसं समजेल. तर चला तर सुरू करूया. सगळ्यात पहिले गुगलवर, क्रोम ब्राउझरवर आपल्याला वरती आर टी ई पंचवीस टक्के किंवा पंचवीस लिहायचं आणि सर्च करायचं आहे. सर्च केल्यावर पहिला जो पेज तुमच्यासमोर येणार आहे online R T admission form, याला टच करायचं आहे. आता तुमचं जर वायफाय कनेक्शन ऑन असेल तर ते तुम्हाला ओपन होणार नाही, त्यासाठी तुम्हाला वायफाय बंद करून घ्यायचं आहे आणि पेज एकदा परत रि रिफ्रेश करायचं आहे. तर तुमच्यासमोर ही वेबसाईट येऊन जाईल मित्रांनो. याच्यात खाली थोडा स्क्रोल डाऊन जर तुम्ही केलं तर या ठिकाणी तुम्हाला सिलेक्टेड मूळ यादी इथं दिसते, त्याला टच करायचं आहे. त्यामध्ये इथं तुम्ही अकॅडमिक इयर वर्ष पंचवीस सव्वीस हाच राहू द्यायचा आहे. खाली लॉटरी राऊंड हा एक नंबरचा घ्यायचा आहे सिलेक्शन करून. नंतर डिस्ट्रिक्ट तुम्ही ज्या जिल्ह्यातून असेल तो जिल्हा निवडून घ्यायचा आहे आणि गो करायचा आहे. गो केल्यानंतर थोडंसं स्क्रोल होईल आणि त्यानंतर अशी एक यादी येऊन जाईल. आता हे पूर्ण बुलढाणा जिल्ह्याची यादी मित्रांनो, तुम्ही ज्या जिल्ह्यात राहतात त्या जिल्ह्याची तुम्ही बघू शकता. तर या ठिकाणी आपल्याला काय करायचं आहे, सगळ्यात पहिले वरती इथं सर्च बार आहे, तुमचं नाव इथं तुम्ही डायरेक्ट सर्च करू शकतात, जसं मी करतोय. समजू का माझा हा विद्यार्थी आहे, त्याचा application number, name, medium, standard, date of birth, U D I S code आणि स्कूल नेम, ज्या मुलाचा जिथे नंबर लागला त्या शाळेचं इथं तुम्हाला पाहायला भेटू शकतं का या विद्यार्थ्याचा आदर्श कॉन्व्हेंट चिखली या ठिकाणी लागलेला आहे. ठीक आहे मित्रांनो, तर या सहज आणि सोप्या पद्धतीने आपण आपला नंबर लागला आहे की नाही सर्च करून बघू शकतो किंवा तुमच्याकडे ॲप्लिकेशन नंबर असेल तो टाकून सुद्धा आपण सर्च करू शकतो. तर असे माहिती मिळू शकतो मित्रांनो. तुम्हाला माहिती कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये कमेंट करू नका, तुम करा. आणि दुसरी गोष्ट मित्रांनो, तुम्हाला जर तुमचा नंबर शोधण्यामध्ये अडचण येत असेल तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा, मी नक्कीच तुम्हाला मदत करेल. व्हिडिओ पूर्ण पाहिला त्यामुळे धन्यवाद.